गुण दुर्गुण काय म्हणा, पण भीड होत नाही. आज प्रचंड गर्दी होती. काही गुजरातमधून काही आपले सप्लायर्स आले होते नवीन प्रकल्पासाठी, पण त्या मंडळींना मी एक महिन्यापूर्वी शब्द दिला. राज्यस्तरावरचे काही बरेच प्राध्यापक होते आणि त्या ठिकाणी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही मला मला अर्थशास्त्राचं काही सांगू नका, तुम्ही फक्त तुमच्या भाषणामध्ये मी कसा घडलो एवढंच सांगा, हेच आमच्या विद्यार्थ्यांना खरं मार्गदर्शन. आणि जवळजवळ पाऊण तास मला बोलतं ठेवलं आणि त्या ठिकाणी मी सांगितलं की माझ्या करिअरची सुरुवात असेल किंवा जी काही नॅचरल परिवाराचा जन्म जो झाला, हा नॅचरल उद्योगाचा जन्म वालचंद नगरला आमच्या घरच्या ऊसाची गाडी चालली होती ऊस गाळायला. मी ला बार्शीला शिकायला होतो नववीमध्ये आणि ती गाडी जात असताना मी बार्शीला त्या गाडीच्या टपावर बसून वालचंद नगरला गेलो आणि वालचंद नगरला गेलो, एक खाजगी कारखाना होता वालचंद हिराचंद सेठ म्हणून ते उभा केलेला, तो सगळा कारखाना पाहिला. मला वाटतं साधारणपणे माझं चौदा पंधरा वर्षाचं वय असेल त्यावेळेस, आणि मनामध्ये एक दृढ विश्वास वाटला की आपण सुद्धा वालचंद सेठसारखा कारखाना उभा केला पाहिजे. आणि त्यावेळेस वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षीचं स्वप्न जवळजवळ वयाची अठ्ठेचाळीसशी ओलांड ओलांडापर्यंत उराशी बाळगून होतो. त्यानंतर मध्यंतरी एम बी एचा अभ्यास करत असताना त्या वर्षामध्ये मला एक प्रोजेक्ट करायला सांगितला, तो प्रोजेक्ट करावा लागतो. अनेक जणांनी किर्लोस्कर, कुणी पुण्याचे मोठे मोठे प्रकल्प अशा ठिकाणी प्रकल्प करण्यासाठीचे निवड केली. मी तिथं बेळगावला एक मिनी शुगर प्लांट, म्हणजे खांडसरी होती दोनशे टनाची, त्या खांडसरीचा प्रोजेक्ट रिपोर्ट करण्यासाठी मी बेळगावला गेलो आणि त्या ठिकाणी पंधरा दिवसाचं ट्रेनिंग करून तो मिनी शुगर प्लांटचा मी प्रोजेक्ट केला. का कुणास ठाऊक, पण मनामध्ये सतत एक स्वप्न होतं, एक जिद्द होती की आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये आपण आपल्या माणसासाठी, आपल्या मातीसाठी काहीतरी केलं पाहिजे. खरं म्हणजे त्या काळामध्ये फार काही समज उमज काही नव्हती, पण वाटायचं. आणि त्यानंतर एम बी ए झालो, कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये मला हिंदुस्थान पेट्रोलियममध्ये नोकरी लागली आणि सगळी स्वप्न विरून गेली. एक वर्षभराच्या मध्ये मी तिथं काही रमलो नाही. त्यानंतर अंबेजोगाई कारखान्यामध्ये एक अकाउंटंटची जागा निघाली आणि त्या ठिकाणी मी रुजू झालो.
आणि खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्यातला हा एक टर्निंग पॉईंट होता आणि त्या टर्निंग पॉईंटचे शिल्पकार आदरणीय मालक. एकोणीसशे शहात्तरला मी ज्यावेळेस आंबेजोगाई कारखान्यात मुलाखत द्यायला आलो, आर एस कोठा म्हणून त्या ठिकाणी एम डी होते. मालकांचा माझा तसा काही परिचय नव्हता, फक्त त्यांच्याबद्दल भरपूर ऐकून होतो, आपल्या शिवाशेजारच्या आहेत एवढंच माहीत होतं. मी मुलाखतीला गेल्यानंतर मुलाखतीच्या वेळेस ते संचालक मंडळाचे सदस्य होते, त्यामुळं मुलाखत झाली. मुलाखत झाल्यानंतर मला बोलवून घेतलं आणि मला त्यांनी सांगितलं की एवढी चांगली नोकरी सोडून काय येतात. त्यांच्याबरोबर त्यावेळेसचे तिथले एम डी कोटासाहेब होते. त्यांनी सांगितलं की अरे राष्ट्रीयकृत तेल कंपनी आहे, इतके चांगला पगार आहे, इथं येऊन काय करतात. त्यावेळेस मला हिंदुस्थान पेट्रोलियममध्ये पंधराशे रुपये महिना पगार होता आणि या ठिकाणी मला साडेसातशे रुपयावर त्यांनी घेतलं. परंतु एक माझी तळमळ होती की आपल्या भागात काम करावं, आपल्या परिसरामध्ये राहावं आणि खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यामधला तो एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट झाला. आंबेजोगाईला अकाउंटंट म्हणून आलो आणि त्यावेळेसपासून मालकांचा स्नेह वाढला, संबंध वाढले, त्यांचं मार्गदर्शन मिळत गेलं आणि मग त्यानंतरचे पंचवीस वर्ष साखर उद्योगामध्ये मी काम करत गेलो. पण उराशी ते स्वप्न मात्र कायमचं होतं की आपल्या भागामध्ये आपल्याला काहीतरी करायचं. गावामध्ये आमचे वर्गमित्र, आमचे रोकडे सर, जब्बार पठाण, शेरखा पठाण, पांडवळे असे अनेक वर्गमित्र चौथीला होते. मी बाहेरगावी शिकायला गेलो की बदनातून त्यांना पत्र पाठवायचो आणि त्या पत्रामधला माझा मजकूर हाच असायचा की आपल्या गावात काहीतरी करू, आपण काहीतरी करू. उगीचच तो स्वप्न वाटायचे. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अटल बिहारी वाजपेयी सरकारनं साखर उद्योगाचं डिलायसन्सिंग केलं आणि त्यावेळेस म्हणजे एकतीस ऑगस्टला डिलायसन्सिंगचं नोटिफिकेशन निघालं आणि सात सप्टेंबरला महाराष्ट्रातलं पहिलं I am या नॅचरल शुगरच्या नावानं मला मिळालं. मगाशी मालकाने सांगितलं ते तसंच पाकिट घेऊन मी मालकाकडे गेलो, मालकांना सांगितलं म्हणजे नॅचरल शुगरचं I am मिळालं किंवा नॅचरल शुगरची उभारणी करण्याचं स्वप्न याची उद्गाता जी केली पहिल्यांदा ती फक्त मालकांच्याकडे केली. त्याच्या अगोदर सुद्धा मधून अधून असंच प्रोत्साहन मिळायचं. कैलासवासी बाजीराव तट नेहमी माझ्याकडे आंबेजो मांजरावर मी असताना यायचे आणि भयंकर उत्साह. मला म्हणायचे, साहेब आपण काहीतरी करू. एकदा मालकाकडे आम्ही दोघं तिघं बसलो होतो आणि तिथं सरलं की आपेगावला एक खांडसरी काढायची.
त्यांनी सांगितलं माझं शेतामध्ये तुम्ही जागा देतो, काय लागेल ते करा. एक दोनशे टन खांडसरीचा प्रकल्प अहवाल पण आम्ही तयार केला, पण ते बघायचं कोणी, कारण मी तर नोकरी सोडू शकत नव्हतो. बाजीराव भाऊ म्हणले बाबा मला त्यातलं काही कळत नाही, काही पैसे काय लागते सांगा, जागा सांगा, पण ती उभा करायला तुम्हीच यावं लागतं. आणि मग आमचा तो वर्ष दोन वर्षाचा तसाच तो विरंगुळून गेला. तो प्रकल्प अहवाल सुद्धा माझ्याकडे तयार आहे. आणि नंतर हे अटल बिहारी वाजपेयीचं सरकारनं, खरं म्हणजे अटल बिहारीजींचे लाख लाख उपकार आहेत की आपल्यासारख्या सामान्य माणसांना, व्यक्तींना, माझ्यासारख्या ज्याला कुठलंही राजकीय पाठबळ नाही, आर्थिक नाही, काही नाही, आपल्यासारखे सगळे मंडळी यांना साखर कारखाना उभारणीचं स्वप्नसुद्धा पाहता येत नाही, अशा व्यक्तींना साखर कारखाना उभारणी करण्याची संधी मिळाली. आणि त्या दिवसापासून अगदी झपाटल्यासारखं आपण हे कामाला लागलो. मला प्रकर्षाने आठवण होती त्यावेळेस आमचे देवणे दादा असतील, म्हणजे दिवाळीच्या तीन दिवसामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये जायचो आणि प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळाला. मला असं वाटलं होतं की आपल्याला अपेक्षित भाग भांडवल मिळेल का नाही. प्रमुख व्यक्तीच्याकडे गेलो, त्यांनी सांगितले काही हरकत नाही. सुरुवातीला बाबुरावजी तुमच्या शाळेच्या बाजूला आम्ही जागा ठरली आणि तिथं सुरुवात करू असं वाटलं, कारण मला ती लातूरची एक वेगळी अटॅचमेंट होती. पण आम्ही एक दोन दिवस झाले की आम्हाला थोडं वेगळंच कानावर आलं. आणि तुम्हाला सांगतो, मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की जागेचा प्रश्न निर्माण झाला म्हणून कळल्याबरोबर माझ्या गावातल्या मुस्लिम बांधवांनी मला बोलवून घेतलं. म्हणजे साहेब काय अडचण आहे? म्हणजे आमची जागा घ्या, आमच्या जागेवर कारखाना उभा करा, जेव्हा येतील तेव्हा पैसे द्या. आज बिचारे हयात नाही आहेत. आमचे लालमिया बागवान, चांद बागवान आणि ह्या सगळ्या तीस चाळीस शेतकरी ह्या माळाचे मालक होते. विरान माळ होता आणि कुठलंही कागद नाही, काही वाटाघाटी नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही काम सुरू करा. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं परमपूज्य माऊलीच्या हस्ते आपण चार जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवला या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम दिला. आणि एकूण या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये मला प्रचंड प्रतिसाद जो मिळाला तो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आणि तुम्हा सर्व प्रमोटर मंडळींचा. कारखान्याला किमान दहा कोटी रुपयाचं भागभांडवल गोळा करायचं होतं. आम्ही मालक बसून चर्चा केली आणि मग आम्ही असं ठरवलं की काही सधन कुटुंब आहे त्या कुटुंबांना आपण प्रमोटर करू.
आणि म्हणून आम्ही ठरवलं की पाच लाख रुपये त्या कुटुंबातल्या व्यक्तींच्या नावानं जे देतील त्याला प्रमोटर, आणि मग दहा हजार रुपयाचा शेअर्स, आणि तो सुद्धा तीन चार हप्त्यामध्ये का होईना आपण गोळा करू. मी ज्या व्यक्तीचं कधी संपर्क आला नाही, मला कधीही मी कधी कोणाचं तोंड पाहिलं नाही. या ठिकाणी आमचे शिवराज पाटील आहेत, त्यांचे वडील आमचे कानेरी बोरगावचे पाटील, त्यांचे वडील, कधीही माझा संपर्क नव्हता. कानडी बोरगावला आम्ही गेलो आणि शब्द टाकला, एक मिनिटाचा विचार न करता दोघांनी सांगितलं की आमचा एक एक टिपा, म्हणजे काही नाही, पाच लाख रुपये त्यावेळेस फार मोठं मूल्य होतं. बाबुरावजींना आम्ही आग्रहानं सांगितलं, म्हणजे अशी कितीतरी मंडळी आहे की ज्यांची खरी ऐपत नव्हती प्रमोटरचा शेअर घेण्याची. आमचा अब्दुल साहेबचं तर उदाहरण फार अजब आहे. म्हणजे बँकेचे कर्ज फेडता फेडता नाकीनऊ आले, घरात एक पैसा नाही. जब्बार पठाणच्या दुकानामध्ये पहिली बैठक झाली आणि पावती फाडायला गेल्यानंतर आले आणि म्हणले मेरा प्रमोटर का शेअर नाही. अरे दहा हजार रुपये बी द्यायची ऐपत नव्हती, नाही म्हणे मला प्रमोटरचा शेअर घ्यायचा. म्हणजे अशी अनेक उदाहरणं की ज्या मंडळींनी कसलाही विचार केला नाही. मगाशी सांगितलं मालकाने, काही विघ्न संतोषी त्याच काळामध्ये आले, फिरले आणि ह्याचं काय म्हणजे ठोंबरेचं काय खरंय, आम्ही कोट्यावधीचे कारखाने पुण्यामध्ये उभा केले, हे काय करू शकतात. आणि मग देवणे दादाला भेटले, मोहिते आप्पांना भेटले, काय करायचं म्हणजे कशाला टाकतात. चार पाच पन्नास लोकांच्या समोर देवणे दादाने सांगितलं की ठोंबरेने जर मला विहिरीत उडी टाकायला सांगितली तर मी उडी टाकणार आहे, तुझा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणजे इतका जीव ओतून सहकार्य या मंडळींनी सगळं केलं. आणि दहा पंधरा दिवसामध्ये बऱ्यापैकी भाग भांडवल ऐंशी लाखाचं भाग भांडवल जमा झालं. तिथून सगळी सुरुवात झाली आणि अडचणी अनंत आल्या. म्हणजे जी काही वाटचाल झाली तितकी सोपी नव्हती, अत्यंत खडतर वाटचाल होती, काटेकुटेची वाटचाल होती, परंतु जिद्द होती. आणि माझ्या जिद्दीपेक्षा किंवा माझ्या कष्टापेक्षा सुद्धा सगळ्यात मला मोठं ओझं जे होतं ते तुम्हा मंडळींची मेहनत. आपण इतक्या दृढ विश्वासानं आणि इतक्या समर्पित भावनेनं सर्वस्व समर्पित करून टाकलं होतं. कधीही कुणी मला एका शब्दानं सर मला विचारलं नाही की तुम्ही पैसे गोळा केले त्याचा काय हिशोब झाला, आमचं इतके पैसे गोळा झाले त्याचा काही लेखाजोखा कधी कोणी विचारला नाही.
आणि ज्या ज्या वेळेस काही प्रसंगांना अडचणी आल्या, अनेक ठिकाणी शेअर घेण्याची, प्रमोटरचा शेअर घ्यायची इच्छा आहे, आर्थिक सांगड सांगड होत नव्हती, मग दोघांमध्ये, तिघांमध्ये, कुटुंबामध्ये, नात्यागोत्यामध्ये पण एक जिद्द होती की नाही मला नॅचरलचा प्रमोटर व्हायचं. आणि या जिद्दीनं, या विश्वासानं आपण सर्व मंडळींनी प्रचंड विश्वास टाकला. मला सगळ्यात मोठं जर ओझं कुठलं होतं तर तुम्ही टाकलेल्या विश्वासाचं. मला कारखाना उभारणीमध्ये मी पहिलं वर्ष दीड वर्ष तर वैद्यनाथची ट्रायल होईपर्यंत रोज सकाळी लातूरवरनं आठ साडेआठला निघायचो, दहा वाजता कारखान्याला पोहोचायचो. वैद्यनाथला दहा ते सहा वाजेपर्यंत तिथली उभारणी करायची, सहा वाजता तिथून निघायचो, साडेसातला इथं यायचो आणि इथं साडेसात वाजल्यापासून दहा साडेदहा वाजेपर्यंत संध्याकाळी सगळ्याला सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, मशिनरी सप्लायर हे आमचे सगळे अधिकारी बसायचो आणि मग इथून दहा साडेदहाला मी लातूरला जायचो. हा दिनक्रम जवळजवळ आठ ते दहा महिने वैद्यनाथची उभारणी झाल्याशिवाय मुंडे साहेब मला सोडायला तयार नव्हते. ते म्हणायचे की तू कारखाना काढ, तुला काय लागेल ते मदत करतो, पण वैद्यनाथ उभारणी करून एक वर्ष चालवून मला दे आणि तूच एखादा चांगला एम डी आणून दे आणि मग तुला सुटका. आणि त्यामुळं दोन हजार साली ज्यावेळेस वैद्यनाथचा नव्याण्णव दोन हजारला ट्रायल झाला आणि त्यानंतर मग मी तिथला राजीनामा दिला आणि मग पूर्ण वेळ दोन हजारच्या म्हणजे नव्याण्णवच्या जून जुलैपासून या उभारणीच्या मागं लागलो. आणि या सगळ्या आठवणी अत्यंत ज्वलंत अशा आठवणी गेल्या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये निर्माण झाल्या. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात अत्यंत आल्हाददायी असा जो काळ होता तो पहिले तीन चार वर्ष कष्ट प्रचंड होते. अहोरात्र काम करायचो, अहोरात्र दौरे करायचे, आर्थिक संकटावर मात करण्यासाठी भरपूर फिरावं लागायचं. या साऱ्या ह्याच्यामधून जो दृढ विश्वास आपण सर्वांनी टाकला, साडेतीन चार हजार सभासद सुरुवातीला होते, या सर्वांच्या विश्वासाचं ओझं वाहत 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 आपण सगळी वाटचाल केली. मगाशी हर्षलनं सगळा प्रगतीचा अहवाल आपल्यासमोर मांडला. दहा हजार रुपये शेअरचं मूल्य लाख सव्वा लाख रुपयापर्यंत गेलं. अठरा कोटी रुपये मूळ भाग भांडवल आणि एकूण मालमत्तेचं जे मूल्य होतं ते मूल्य आज चारशे पन्नास कोटी रुपये हे आपल्या मालमत्तेचं मूल्य झालेलं आहे. आणि जवळजवळ अकराशे ते बाराशे कोटी रुपयाचे उलाढाल गेल्या तीन वर्षापासून आपण साखर कारखाना झाला, कोजनरेशन झालं, रिफायनरी झाली, डिस्टलरी झाली, त्यानंतर डेअरी झाली, पतसंस्था उभारल्या, शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या. आणि मग ह्या सगळ्या माध्यमातून आज पंचवीस वर्षाचं सिंहावलोकन केल्यानंतर लक्षात येतं की जवळजवळ एक लाख पंचवीस हजार कुटुंब आता या नॅचरल परिवारामध्ये सहभागी झालेली आहेत. आणि हे एक लाख पंचवीस हजार कुटुंब या वटवृक्षाचे सगळे लाभधारक झाले. प्रचंड मोठी ताकद आपणा सर्वांच्या सहकार्यानं या माध्यमातून या ठिकाणी उभा राहिलेली आहे.